सुटला या मैदानाचा सेकंड लास्ट सेमी 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालली. एक गाडी बाद झाली, 6 गाड्या पळतायत आणि 6 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय फायनलला पात्र? पल्याल पळतोय पब्लिकचा बेताज बादशाह शंभू आणि बलमा. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. सेमी फायनल सेमी फायनल 6चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी नगराध्यक्ष अनिल गदय मंगळवेढा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली. पैलवान तुषार सूर्याजी माने, पैलवान ढाबा शिवणी, पैलवान विशाल माने यांचा या ठिकाणी शंभू पाला आणि त्याच्याबरोबर आदत किंग बलमा पाला. शाहरुख शाहरुख नाव दे रे आपली 4 नंबरला का. आणि सेमी फायनल 6चा क्वार्टर फायनलचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी बाळूमामा प्रज्वल पाटील गोंदावले यांच्या नावावरती नशीब आजमावलं. श्रीराम अर्थमुवस दीडवागवाडी सरपंच संपत भोसले शिरंबे यांचा आदत किंग बाजा आणि बबन शेठ यमगर प्रकाश शेठ सुळे झरे यांचा बाजी ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र.
सेमी फायनल 5 मध्ये सुंदर अशी गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र केली बवाल आणि बुलेटची. त्याबद्दल या ठिकाणी बवाल बैलाचे मालक रणजित फौजी वाजरकर यांच्या या ठिकाणी 1000 रुपयाचं.